आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. नगर मनमाड महामार्गावरील अपघातांची मालिका थांबण्याचं नाव घेत नसून आज पुन्हा एका तरुणाचा मृत्यू झाल्यानं परिसरात खळबळ व्यक्त होतीये. वांबोरी फाटा परिसरात आज सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान झालेल्या अपघातात सागर साहेबराव रणदिवे, राहणार अगस्तान, तालुका पाथर्डी या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार रणदिवे हे वरवंडी इथं आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी आले होते. ते सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान परत नगरच्या दिशेने घरी जात असताना दुचाकी क्रमांक सोळा डी क्यू एकोणऐंशी एकोणसाठ वरून प्रवास करत असताना त्यांना अज्ञात चारचाकी मालवाहतूक वाहनानं त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या धडकेनंतर वाहनाचे चाक थेट त्यांच्या डोक्यावरून गेल्यानं ते जागीच ठार झाले. अपघातानंतर वाहन चालक पसार झाला. घटनास्थळाचं दृश्य अंगावर शहारे आणणार होता. गेल्या पंधरा दिवसात नगर मनमाड महामार्गावर हा पाचवा बळी ठरलाय. त्यामुळे हा रस्ता प्रत्यक्षात मृत्यूचा सापळा बनण्याची भावना नागरिकांच्यातून व्यक्त होते. विशेष म्हणजे नगर मनमाड महामार्गाच्या दुरुस्तीच्या मागणीसाठी राहुरी फॅक्टरी इथं नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन छेडलं होतं. आंदोलन संपल्यानंतर काही तासातच पुन्हा एका तरुणाचा बळी गेल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप पसरलाय. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की महामार्गाची दुरावस्था, वाहनांचा वेग आणि शासन प्रशासनाची उदासीनता यामुळे अपघातांचं प्रमाण वाढतंय. तातडीनं रस्ता दुरुस्तीचं काम सुरू न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही नागरिकांनी दिलाय. कामगार भरणे आहे. साई पालखी निवारा इथं गार्डन विभाग, गोशाळा इथं कामगार भरणे आहे. ठिकाण साई पालखी निवारा, निमगाव निघोज. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट शून्य आठ शेहेचाळीस.